कुठे आहे तुमचं ऑफिस?
आपलं इथं चंपावती शाळेजवळ बीडला.
बर. आणि ते गाडेकर मॅडम कुठे बसतात?
हो. संभाजीनगरला.
बर.
हो.
तुम्ही गाडेकर मॅडम संभाजीनगरला, तुम्ही बीडला, आणि इकडं लो रो लोक रोडला मरत येतं.
हं, हं.
ते मा माजलगावच्या म्हणजे माजलगावपासून पाथरी रोडकडे जाणारा जो रोड आहे, जिओ पेट्रोल पंपासमोर ते खड्डा केवढा झालाय गुडघे आहेत का?
काय झालं? हां हां हां.
रात्री तिथं दोघं जण पडले तर एक जण तिथं आता कोमात गेलेलं आहे.
हं, हं, हं.
हो, ते तुम्हाला दिसत नाहीत का खड्डे पडलेले?
हो, आपण त्याच्या खड्ड्यावर ते काम त्याच्यावर आपण प्रस्तावित केलेलं आहे शासनाला, ते मंजुरीसाठी पाठवलेलं आहे.
अरे मग म्हणजे काय माणसं मारायचे का? तुम्ही प्रस्तावित केलं तर काम तुमच्या पगारी बंद आहेत का आता? तुम्ही मला एक सांगा, तिथं खड्डे फिड्डे काही टाकून खडी टाकून तिथं खड्डा भरून घ्यायचा, तिथं पांढरा लांबून काही कलर मारायचा, हे तुमचे काम आहेत ना?
नाही नाही, तसं नाही सध्या. अहो सर, मी काय म्हणतोय, सध्या आपल्याला त्या रस्त्यावर काम करण्यासाठी यंत्रणा सध्या नाही आहे तिथं. त्या रस्त्याचं एल एन टीचं काम होतं ना.
मी काय मग मग माणसं मारायचे का? हो, एल एन टीचं काम संपले, पाच महिने झालं. हा, पुढचं बोला.
हो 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 आता हां.
मग तिथं माणसं मारायचे का? तुम्हाला एवढाले खड्डे दिसत नाहीत का?
अहो साहेब, आता एवढे दिवस पाऊस चालू होता, आता पाऊस शांत झाला ना, आता लगेच.
पावसात म्हणजे मग अरे पाऊस असू दे नसता काही असू द्या, तिथला खड्डा ते त्यात तुम्ही खडी बिडी दगड टाकून बुजू शकतात ना?
ठीक आहे, चालेल साहेब, उद्याच्याला सकाळी बुजून टाकू त्याला.
नसता तुम्हाला एक मी ऐका, तुमच्या गाडेकर मॅडमच्या ऑफिसच्या समोर मंडप टाकून गाढवाची शाळा भरवून बरं का, तिथं मी त्यांच्या समोर लॅपटॉप ठेवीन, दप्तर ठेवीन, म्हणजे ह्या पद्धतीचं काम आहे तुमचं सगळ्या महाराष्ट्रात मी हे करीन बघा.
नाही नाही नाही, ते लगेच भरून काढू आपण, काय प्रॉब्लेम नाही.
हां हां ते उद्याचे उद्या ते भरून काढा. आणि रोडवर चिल्लाऱ्या आल्या तर त्या चिल्लाऱ्यामुळे रोड अरुंद झाले तर ते ते सगळे काढून घ्या. काय करायचं तर करा.
हां ठीक ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हो.
हो.